पुढे जाऊन बघायचा. हा खेळ आत्ताचा नाही, तो खेळ संध्याकाळचा असतोय. आत्ता पुढे जाऊ नका. पुढं गेला, अपघात झाला, विपरीत काय घडलं तर लय अवघड परिस्थिती आहे. कारण आत्ताच्या काळात एक तर या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये तीस टक्के तरुण मोकळे आहेत. त्यात अपघात झाला, विपरीत काय घडलं तर कायमच मोकळं राहणार.
या ठिकाणी.
फक्त दुसऱ्याच्याकडे बघायचं आणि समाधान मानायचं. असं होता का म्हणे. आपण आपला जीव सांभाळ. गाड्या सुटल्या. भव्य जुने हिंद केसरी देशमुख पट्ट्याच्या मैदानातला, एकसष्ट भाटाच्या मैदानातला फायनलचा फेरा पळतोय. कोण होणार एक नंबरचा मानकरी? पड्याल पाखऱ्या लखन मधी रैनारी सावकार, आड्याल भुंगानी मेहरबान आणि बाजी मारली. कावळा लुसलुशीत लग्नाच्या वयात आलाला असा ड्रायव्हर जन या ठिकाणी कोकण गाजवलंय आणि आता घाट गाजवतोय असा हा बिगर मेसीचा कावळा लुसलुशीत जॉकी. लढत झाले. मध्ये होता रैना आणि सावकार, पड्याल होता सावकार आणि पड्याल होता पाखरे आणि लखन, आणि आड्याल होता बुंगा आणि मेहरबान. लढत झाले अट्टी आणि तट्टीची, परंतु एकानं बाजी मारली. बैल पळलं की सगळं काही साध्य होतंय. ड्रायव्हर सुद्धा ताचाच लागतोय. लावा गाणं लावा.